नमस्कार. मकर संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणजेच करिदिन म्हणून पाळला जातो. या दिवसाची कहाणी काय आहे ते आपण जाणून घेऊयात. एक दिवस एक संकरासूर नावाचा एक राक्षस होता. या राक्षसाचा वध करण्याकरिता देवीने संक्रांतीचे रूप धारण केले आणि ह्या राक्षसाचा वध करून आपल्या लोकांना सर्वांना सुखी केले. याच संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला सुद्धाही ठार केले आणि या राक्षसाच्या सुद्धाही सर्व काही त्रासातून पीडित लोकांना मुक्त केले आणि आपला कृपा आशीर्वाद दिला. म्हणूनच मकर संक्रांतीचा दुसरा दिवस हा किंक्रांत म्हणजेच करिदिन म्हणून पाळला जातो. या करिदिनच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये हे तुम्हाला मी सांगतो. या करिदिनाच्या दिवशी आपण कुठल्याही वादापासून, घरातले वाद असतील कुठल्याही वादापासून आपण दूर राहावे. शांततेचे वातावरण आपल्या घरामध्ये असावे असे सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करू नये. तसेच कुठलाही लांबचा प्रवास असेल, लांबचा पल्ला असेल तर तो आपण नाही केला पाहिजे. कुठलेही काम असेल लांबचे तर ते टाळावे. आपल्या कुलदेवीचे पूजन करावे. आपल्या कुलदेवीचे नामजप किंवा कुठलाही मंत्रजप असेल ते करायचे आहे. देवीची पूजा करून देवीला गुळाचा किंवा गोडधोडचा नैवेद्य आपण देवीला अर्पण करावा. असेच आपल्या घरामध्ये पूर्णपणे शांततेचे वातावरण करून मन शांत ठेवून हा आपला करीचा दिन जो आहे त्याचे आपण पालन करावे. धन्यवाद.